नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं science चं पहिलं लेक्चर पडणार आहे आणि येणाऱ्या combine साठी हे असे science चे नाही का खूप सारे लेक्चर पडणार आहे आणि त्याच्यावर जेणेकरून जर प्रश्न आला तर आपला सुटला पाहिजे या हिशोबानं नाही का मी science चे लेक्चर टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे ते पण P Y Q through P Y Q ज्या याच्यावर pyq जास्तीत जास्त आले असेच मी टॉपिक निवडलेले आहे. जसं की मानवी डोळा, आजचा आपला टॉपिक आहे मानवी डोळ्यावर प्रश्न आलेले आहे. तर मी मानवी डोळा प्रकाश या घटकातून नाही का मानवी डोळा हा टॉपिक घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपला येणाऱ्या combine साठी एक मार्क फिक्स करा. तर बघा मानवी डोळा याचे नाही का पाच प्रकार पडते, म्हणजे मानवी डोळ्याचे पाच भाग आहे. जसं की पहिला बघा पारपटल आपण यालाच कॉर्निया म्हणतो, बुबुळ यालाच आपण आयरिस म्हणतो, डोळ्याची बाहुली याला आपण पुपिल म्हणतो, भिंग याला आपण लेन्स म्हणतो आणि दृष्टीपटल आपण रेटिना म्हणतो. तर सगळ्यात पहिले आपण कॉर्नियाबद्दल माहिती बघू. कॉर्निया म्हणजे काय, तर डोळ्यातील सर्वात बाहेरील पारदर्शक आवरण, डोळ्याच्या वरचं जे पारदर्शक आवरण असते त्याला आपण नाही का काय म्हणतो माहिती आहे का, तर कॉर्निया म्हणतो. त्याच्यानंतर नाही का आकार कसा असते याचा, बहिर्वक्र भिंगाचा असते आकार याचा. त्याच्यानंतर नाही का आपल्याला पारपटलाच्या मागे, याच्या पारपटलाच्या मागे नाही का एक द्रव्य असते कॉर्नियाच्या मागे, काय असते ते, तर ॲक्वियस ह्युमर, ह्युमर म्हणते त्याला, ॲक्वियस ह्युमर. तर याच्यावर जर प्रश्न आला ना तर हे पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जर याच्यावर प्रश्न आला तर आला पाहिजे आपल्याला. त्याच्यानंतर नाही का प्रकाश प्रवेश याच माध्यमातून करते, म्हणजे जी जे कॉर्निया आहे ना त्याच्यातूनच नाही का आपल्या डोळ्यात नाही का प्रकाश प्रवेश करत असते आणि इथेच नाही का आपल्या जे प्रकाशाचं रिफ्लेक्शन होत असते, असं लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर नाही का बुबुळ, बुबुळ यालाच नाही का आपण आयरिस म्हणतो. तर हे याचं कार्य काय आहे बघा, नेत्रभिंगाच्या पुढे असते हे आणि आकार कसा असते याचा, तर गोल अपारदर्शक असते, गोल अपारदर्शक, हे पॉईंट लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर हे नियंत्रण कशावर ठेवते, तर बाहुलीवर नियंत्रण ठेवते. बाहुली, बाहुली काय होय, तर पुपिल होय. याच्यावर नाही का नियंत्रण ठेवण्याचं कार्य कोण करते, तर आयरिस करते. आयरिस म्हणजेच काय, तर बुबुळ. त्याच्यानंतर नाही का डोळ्याची बाहुली यालाच आपण नाही का पुपुल पुपिल म्हणतो. पुपिलचं कार्य काय आहे बघा, बुबुळाच्या मध्यभागी लहान आकाराचे छिद्र असते, जे आपल्या डोळ्याच्या मध्यभागी ते एक बिंदू असते ना, लहान आकाराचे छिद्र, त्यालाच आपण पुपिल म्हणतो. त्याच्यानंतर बघा प्रकाशाच्या तीव्रते तीव्रतेनुसार स्वतःचा आकार बदलते, म्हणजे हे जसा प्रकाश नाही का जास्त पडला तर हे नाही का आकुंचन पावते, आकुंचन म्हणजे काय होते, तर ते बारीक होते आणि प्रसरण पावते म्हणजे काय, तर मोठं होते. तर जेव्हा प्रकाशाचा प्रकाशाचा वेग नाही का तीव्रता जास्त असते तेव्हा नाही का ते आकुंचन पावत असते आणि कमी असते तेव्हा नाही का प्रसरण पावत असते, असं लक्षात ठेवजा. तर यालाच आपण काय म्हणतो, जे प्रकाशाचं आकुंचन आणि प्रसरण पावते यालाच आपण काय म्हणतो, तर बाहुलीचे अनुकूलन असं म्हणतो आपण त्याला. हे पॉईंट एक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर भिंग, भिंग लेन्स, लेन्स त्यालाच आपण भिंगालेच आपण लेन्स म्हणतो. जसं कॅमेऱ्यामध्ये लेन्स असते तसंच डोळ्यामध्ये सुद्धा असते. त्याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे, कॅमेरा आणि डोळ्याचं जे कनेक्शन असते त्याच्याबद्दल आपल्याला एक प्रश्न आलेला आहे, मी समोर दाखवतोच तुम्हाला. तर भिंग लेन्स बघा बाहुलीच्या मागे असते, म्हणजे पुपिलच्या मागे लेन्स असते. ले आकार कसा असते याचा, बहिर्वक्र असते.
हे बदल कशात घडवते तर नाभीय अंतर जे असते ना त्याच्यात बदल घडवण्याचं कार्य कोणाचं आहे तर लेन्सचं. हे प्रकाशाचं काय करून प्रतिमा थेट पडद्यावर पाडते तर प्रकाशाचं नाही का अभिसरण करते आणि थेट नाही का पडद्यावर प्रतिमा पाडते. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, दृष्टीपटल, याला आपण काय म्हणतो रेटिना. रेटिना कुठं असते? डोळ्याच्या शेवटी एकदम आतमधल्या भागात. तर हे याचं कार्य काय आहे तर एखादी प्रतिमा नाही का म्हणजे प्रतिमा पाडण्याचं कार्य हे रेटिना करते. रेटिनाचं बघा, डोळ्याच्या आतील भागांचे चेतातंतू असतात त्यास म्हणतात. म्हणजे डोळ्याच्या आतमधला जे भाग आहे ना तिथले जे चेतातंतू असते त्यालाच नाही का आपण रेटी रेटिना असं म्हणतो. कसा पडदा असते हे तर प्रकाश संवेदनशील असते, पॉईंट लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर नाही का चेतू चेतातंतू टोकाजवळ नाही का रोड सेल आणि कोन सेल हे दोन सेल असते तिथं, रोड सेल आणि कोन सेल हे दोन्ही सेल लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, याच्यावर प्रश्न येऊ शकते. तर नाही का रोड सेलचं काम काय आहे तर प्रकाशाची संवेदना प्राप्त करते त्याच्यानुसार, आणि कोन सेलचं काम काय आहे तर रंगाची संवेदना आहे त्याचं म्हणजे ते प्राप्त करते ते. त्याच्यानंतर नाही का हे आपले पाच प्रकार झाले मानवी डोळ्याचे. त्याच्यानंतर नाही का आपण त्याच्या संबंधित थोडीशी माहिती बघू. तर निरोगी मानवी डोळ्याचा निकटबिंदू काय असतो तर डोळ्यापासून नाही का पंचवीस सेमी अंतर जे असते ते नाही का आपण नाही का निरोगी मानवी डोळ्यासाठी निकट बिंदू असं म्हटल्या जाते त्याला. तर हे पॉईंट लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न येऊ शकते. त्याच्यानंतर नाही का नेत्रगोलाचा व्यास किती असतो तर दोन पॉईंट चार सेंटीमीटर एवढा असतो. नेत्रगोलाचा व्यास दोन पॉईंट चार सेंटीमीटर असतो. त्याच्यानंतर नाही का मानवी डोळ्यात अत्यंत महत्वाचे कार्य कोणाचे आहे तर भिंगाचे, आपण त्याला लेन्स म्हणतो. याचं नाही का अत्यंत महत्वाचं कार्य मानवी डोळ्याच्या भागात काम करते हे भिंगाचं. त्याच्यानंतर दूरदृष्टीता, यालाच आपण नाही का हायपरमेट्रोपिया म्हणतो. दूरदृष्टीता, दूरदृष्टीचा अर्थ काय होते तर दूरच्या वस्तू नाही का स्पष्ट दिसत दिसते परंतु जवळच्या वस्तू नाही का स्पष्ट दिसतच नाही, याला आपण म्हणतो हायपरमेट्रोपिया. नेत्रगोल उभट असते याचा, म्हणजे आपला जे डोळा असते ते उभट असते, उभट म्हणजे असा असा बनते ते. त्याच्यानंतर नाही का याचा आकार कसा असतो तर म्हणजे याचा आकार नाही का गोलाकार नसतो असं लक्षात ठेवा. आणि बहिर्वक्र याले भिंग वापरू शकतो आपण जर याच्यावर जर उपाय आपल्याला करायचा असला समजा दूरदृ दूरदृष्टीचा, त्याला आपण हायपो हायपरमेट्रोपिया म्हणतो ना, त्याच्यावर नाही का आपल्याला जर उपाय करायचा असला तर बहिर्वक्र भिंगाचा जे चष्मा असतो ते वापरावा लागतो. त्याच्यानंतर नाही का निकट दृष्टीता, यालाच आपण नाही का मायोपिया म्हणतो. तर मायोपियाचं कार्य काय आहे, मायोपिया काय कशाला म्हणतो आपण तर दूरच्या वस्तू नाही का स्पष्ट दिसते मात्र नाही का जवळच्या वस्तू दिसतच नाही. याच्यासाठी नाही का याचा म्हणजे मायोपिया जर एखाद्या व्यक्तीला झाला तर त्याच्या डोळ्याचा आकार कसा बनतो तर लांबट बनतो. लांबट म्हणजे असा आडवा, असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर याच्यावर उपाय काय करू शकतो आपण तर अंतर अंतर्गोल जे भिंग असते ना त्याचा चष्मा वापरावा लागते, तेव्हाच नाही का आपली निकट दृष्टीता कमी होऊ शकते किंवा आपल्याला स्पष्टपणे दिसू शकते, नाही तर दिसणार नाही. त्याच्यानंतर नाही का अबिंदुकता, त्यालाच आपण ॲस्टिगमॅटिझम असं म्हणतो, अबिंदुकता. तर याचा आकार कसा असतो असतो अंडाकृती. अंडा पाहिला का सगळ्यांनाच पाहिला असेल, कोंबडीचे अंडे सगळेच जण खाते, तर अंड्यासारखा आकार होतो याचा अबिंदुकताचा. याच्यावर उपाय काय आहे? तर कॉन्टॅक्ट लेन्स वापरल्या जाते याच्यावर, तेव्हाच नाही का आपला आपल्याला स्पष्ट एखादी वस्तू दिसू शकते, नाहीतर दिसणार नाही. त्याच्यानंतर नाही का आपण त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, दृष्टी सातत्य. यालाच आपण नाही का पर्सिस्टन्स ऑफ विजन म्हणतो. पर्सिस्टन्स ऑफ विजन याचं कार्य काय आहे बघा, दृष्टीपटलावर काही काळ नाही का संवेदना संवेदना टिकवण्याचा क्रिया करते हे कोण? दृष्टी सातत्य. म्हणजे दृष्टीपटलावर काही काळ संवेदना टिकवण्याचं कार्य करते कोण? दृष्टी सातत्य. यालाच आपण पर्सिस्टन्स ऑफ विजन म्हणतो. मानवात नाही का एक छेद सोळा सेकंद हे पॉईंट लक्षात ठेवा, याच्यावर नाही का प्रश्न विचारू शकते. तर एक पॉईंट एक छेद सोळा सेकंद नाही का प्रतिमा दृष्टी दृष्टीपटलावर राहते. कशामुळं? तर पर्सिस्टन्स ऑफ विजनमुळं एक पॉईंट एक छेद सोळा सेकंद एवढी प्रतिमा दृष्टीपटलावर राहते. वृद्ध दृष्टीता, वृद्ध दृष्टीचा आपण काय म्हणतो तर पेस बायोपिया. रुद्र वृद्ध दृष्टीचा म्हणजे म्हाताऱ्या माणसाला जे समजा दिसत नाही ना त्यालाच म्हणतो आपण पेस बायोपिया. तरी याच्यात नाही का या म्हणजे म्हातारपणी नाही का निकट दृष्टीता आणि दूरदृष्टीता असे दोन्ही दोष नाही का म्हाताऱ्या माणसाले अनुभवला येते. म्हणजे जवळचं दिसत नाही ना दूरचं दिसत नाही, कधी कधी नाही का दोन्ही दिसत नाही, कधी कधी जवळचं दिसते किंवा दूरचं दिसत नाही. हे याचा अर्थ असा होते पेस बायोपियाचा. याच्यावर उपाय काय उपाय काय आहे तर बायफोकल लेन्स, म्हणजे आपल्याला दोन्ही प्रकारची लेन्स असते ते, म्हणजे जवळची पण आणि दूरची पण दोन्ही प्रकारची लेन्स असते. त्या कारणामुळं कारण याला जवळचं दिसत नाही दूरचं दिसत नाही, त्याच्यामुळं नाही का बायफोकल लेन्स वापरल्या जाते. त्याच्यानंतर नाही का कलर ब्लाइंड, आपण रातांधळीपणा म्हणतो एखाद्या व्यक्तीला रातांधळीपणा, तर याच्यावर आपल्याला प्रश्न सुद्धा आलेले आहेत, जसं की जोड्या लावात आलेले आहे, रातांधळीपणा कोणत्या व्हिटॅमिनमुळे येते, तर हे पॉईंट बी आपल्याला तिथं म्हणजे सांगता येते तसं. पण इथं आपण फक्त डोळा मानवी डोळा घेतला त्यामुळं आपण व्हिटॅमिनमध्ये ते भाग पाहू. त्याच्यानंतर कलर ब्लाइंड ब्लाइंडनेस कशामुळे येते तर cone shape cell. Cone shape cell म्हणजे काय तर लक्षात ठेवता, कोन शेप सेल यालाच नाही का आपण ते शंकू शंकूच्या आकारासारखं नाही का असा होते समजा डोळा, त्याच्यामुळे नाही का कलर ब्लाइंड माणसाला दिसत नाही समजा व्यवस्थित, तर त्यालाच आपण कलर ब्लाइंड म्हणतो. म्हणजे याचा याचा अर्थ कसा होते की माणसाला नाही का सगळे सगळेच कलर नाही का व्यवस्थित दिसत नाही, एक तर लाल दिसन, निळा दिसन, असे काही कलर आहे, तर ते पाहून घ्या तुम्ही व्यवस्थित, म्हणजे त्या टॉपिकमध्ये कव्हर करता. त्याच्यानंतर मोतीबिंदू, मोतीबिंदू कशामुळे होते तर भिंग नाही का दुधाळ होऊन जाते. आपण म्हाताऱ्या माणसाचे पाहिले असेल डोळे नाही का कुठं कुठं असे पांढरे ठिपके पडते, त्यालाच नाही का भिंग दुधाळ झालेले आपण असं म्हणू शकतो, त्यालाच नाही का मोतीबिंदू आपण असं सुद्धा म्हणतो. तर त्याच्यानंतर एक पॉईंट राहिला आपला बघा, मानवी डोळा आणि कॅमेरा याच्यात नाही का कसा संबंध आहे. जसं की मानवी डोळ्यात जर बाहुली, बाहुलीलाच आपण काय म्हणतो इथं माहित आहे तुम्हाला, पुपिल म्हणतो. तर हे जे पुपिल आपलं कार्य करते ना, तसं कॅमेरामध्ये कोण कार्य करते तर छिद्र. हे पॉईंट लक्षात ठेवता, कारण हे आपल्याला नाही का विचारते रिलेट करून कॅमेऱ्याचा आणि डोळ्याचा संबंध कसा आहे बा. तर त्याच्यानंतर बुबुळ, बुबुळसाठी पटल, त्याच्यानंतर दृष्टीपटल हे याच्यासाठी फिल्म वापरते. त्याच्यानंतर नेत्रभिंग, इकडं भिंग, इकडं कोरॉइड, इकडं काळा रंग आणि इकडं पापण्या, इकडं झाकण, जे कॅमेऱ्याचं झाकण असते ते, आणि इथं आपल्या पापण्या असते ते. तर याच्यावर नाही का काही प्रश्न आले ते मी नाही का घेण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून हे टॉपिक नाही का चांगला कव्हर होईल. तर बघा काही प्रश्न. पहिला प्रश्न बघा काय आलता, कोणता नेत्रदोष नेत्र गोल काहीसे लांबट होण्यामुळे उद्भवतो म्हणतो. बघा ऑप्शन काय काय आहे, केवळ निकटदृष्टीता, केवळ दूरदृष्टीता, रंग रंगांधता आणि वृद्धदृष्टीता. रंगात रंगांधता आणि दृष्टी वृद्धदृष्टीता हे दोन तर पॉईंट कटूनच जाते, कारण आपल्याला माहित आहे कलर ब्लाइंड फक्त हे कोन शेप जे सेल आहे त्याच्यामुळे होते, आणि जे वृद्ध जे समजा प्रेसबायोपिया आहे तर हे नाही का याच्यातनी आपलं हे लांबट होत नसते, कारण डोळ्यात मोतीबिंदू पडल्या जाते, त्याच्यामुळेच नाही का आपल्याला प्रेसबायोपिया होते म्हाताऱ्या माणसाले, असं आपण म्हटलं होतं. केवळ दूरदृष्टीता, केवळ दूरदृष्टीतामध्ये नाही आहे हे पॉईंट, कारण निकटदृष्टीतामध्ये सरळ सरळ दिलेला आपण नेत्रगोल नाही का लांबट होते म्हणते. इथं काय आहे आपल्याला कोणता नेत्रदोष गोल काहीसे लांबट होण्यामुळे उद्भवतो म्हणते, तर त्याच्यामुळे नाही का याचं उत्तर यायला पाहिजे केवळ निकटदृष्टीता, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो तर मायोपिया. ठीक आहे. त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न बघा, मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो म्हणते. म्हणजे सर्वात बाहेर कोणता आपण पाहिला होता तर कॉर्निया, तर पहिलाच ऑप्शन आहे कॉर्निया, हे सुद्धा उत्तर आपलं निघून जात होतं. म्हणजे सर्वात बाहेरचा जे भाग राहते तेच म्हणजे प्रकाशाले आतमध्ये घेते किंवा बाहेर सोडते, तर तर याच्यावरून हे प्रश्न सुटला असता आपला. प्रश्न बघा काय होता, कॅमेरा आणि डोळ्याचा संबंध दाखवला होता इथं. डोळ्याचा व कॅमेऱ्याची रचना यात साम्य असते, या संदर्भात पुढील दोन विधाने पहा असं म्हटलं होतं. तर बुबुळातील बाहुली भिंगाचे छिद्र व झडपेचे कार्य करते. बुबुळातील बाहुली व भिंगाचे छिद्र पहा, बुबुळातील बाहु बाहुली आणि भिंगाचे छिद्र हे नाही का झडपेचं कार्य करते म्हणते. म्हणजे हे कॅमेऱ्यात नाही का छिद्र आहे आणि डोळ्या डोळ्यात नाही का बाहुली आहे, तर याचा आपल्याला पहिलं ऑप्शन नाही का बरोबर आहे असं आपण गृहीत धरू शकतो. त्याच्यानंतर नाही का दुसरा दुसरा ऑप्शन बघा, भिंगाचे स्नायू, भिंगाचे स्नायू आणि सिलरी स्नायू म्हणतो आपण त्याला, अंतर बदलण्याची व्यवस्था पाहते. हे दोन्ही ऑप्शन नाही का बरोबर आहे, तर अ आणि ब दोन्ही उत्तर यायला पाहिजे याचे. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतरचा प्रश्न, सर्वसाधारणपणे निरोगी मानवी डोळ्याचा स्पष्ट दृष्टीचा टप्पा डी डी व्ही किती असते? तर आपण इथं सरळ सरळ दिलेला आहे पंचवीस सेमी.
तर हे याचा सुद्धा आपल्याला इथून सुटला असता प्रश्न हे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, मानवी डोळ्याच्या बाहुलीचा पारदर्शक पडदा व्यवस्थित गोलाकार नसल्यास उद्भवणाऱ्या दोषाला काय म्हणतात? म्हणते काय म्हणतात म्हणजे रिकामी जागा काय म्हणतात? तर बघा, ॲस्टिक ॲस्टिक मॅग्नेटिझम, हायपोरमेट्रोपिया, हायपोमेट्रोपिया आणि प्रेसबायोपिया हे चार ऑप्शन दिलेले आहे. हे आपल्याला एक नाही का चारही ऑप्शनचं नाही का आपल्याला विश्लेषण करता आलं पाहिजे. तर इथं आपण सगळेच पॉईंट दिलेले आहे, त्याच्यातून तुम्ही विश्लेषण बघून घ्या. मी याचं सध्या तुम्हाला उत्तर सांगतो. तर ॲस्टिक मॅग्नेटिझम यालाच म्हणतो आपण ॲस्टिक मॅग्नेटिझम, कारण याच्यात नाही का डोळ्याचा आकार नाही का अंडाकृती होते, त्याच्याच कारणामुळे नाही का आपल्याला बाहुलीचा पडदा नाही का पारदर्शक व्यवस्थित गोलाकार न गोलाकार नसतेच ना, ते अंड अंडाकृती असते, त्याच्यामुळे नाही का याचं उत्तर एक नंबर आले पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, पातळ पडद्याद्वारे प्रकाश डोळ्यामध्ये प्रवेश करतो त्याला काय म्हणतात? तर आपण बघितलं पहिलेच कॉर्निया, हे पातळ पडदा असते आणि याच्यातूनच प्रकाश आतमध्ये शिरतो, त्याच्या कारणामुळं याचं उत्तर हे आलं पाहिजे पारदर्शक आवरण पारपटलाच्या मागे तर प्रकाश प्रवेश डोळ्यात करतो, इथेच यालेच रिफ्लेक्शन म्हणतो आपण, म्हणून याचं उत्तर यायला पाहिजे कॉर्निया. तर हे चार पाच प्रश्न होते आणि महत्त्वाचे होते. याच्यावर जर समजा येणाऱ्या कंबाईनला जर प्रश्न आला तर नक्की सुटणार, कारण हे टॉपिक नाही का मी व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न केला, त्याचे pyq सुद्धा जोडलेले आहे. तर तुम्हाला जर याच्यात मी अजून काही वाटत असेल बदल करू शकता किंवा अदर माहिती लिहू शकता तर तुम्ही लिहू शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि याच्या व्यतिरिक्त अजून नाही का science चे व्हिडिओ पाहिजे असेल किंवा कोणत्या टॉपिकवर पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच नाही का याच्यापेक्षा चांगला आणि म्हणजे सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून science सोपा झाला पाहिजे, कारण science हार्ड जाते, मला सुद्धा जाते, पण मी हे करत आहोत तर जेणेकरून विद्यार्थ्याला समजला पाहिजे, मला पण समजला पाहिजे आणि अभ्यास झाला पाहिजे चांगला आणि combine मध्ये चांगले मार्क पडले पाहिजे. तर हे व्हिडिओ आवडला असा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की नाही का मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.